अडकोनेव Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण मुंबई या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी अबकड वर्गीकरण आरक्षण मिळावं याकरता सकल मातंग समाजाच्या वतीने जन आक्रोश मोर्चाचे या ठिकाणी आयोजन केलं होतं. त्यानिमित्त या ठिकाणी आपल्यासोबत लहुजी शक्ती सेनेचे अध्यक्ष माननीय विष्णुभाऊ कसबे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करू. दादा, काय सांगणार आजच्या?
आज या ठिकाणी मुंबईच्या या क्रांती मैदानावर, आझाद मैदानावर संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तमाम समाज बांधव आणि भगिनी मोठ्या संख्येने आज या ठिकाणी उपस्थित होत्या. गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने या महाराष्ट्र राज्याच्या प्रत्येक तहसील असेल, जिल्हाधिकारी असेल किंवा या राज्याची उपराजधानी नागपूर असेल किंवा मुख्य राजधानी मुंबई असेल इत्यादी ठिकाणी अनेक वेळा सातत्याने हा मातंग समाज रस्त्यावर उतरून मग ते उपोषण असतील, मोर्चे असतील, पोतराज मोर्चे असतील, आसूड मोर्चा असतील, पदयात्रा असतील, बाईक रॅल्या असतील, अगदी लोटांगण आंदोलन असेल, अगदी जीवघेणी आंदोलनं या महाराष्ट्र राज्यामध्ये या लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून करण्यात आली. दुर्दैवाने मात्र या ठिकाणी एवढी आंदोलनं होत असताना आणि खऱ्या अर्थाने मातंग समाज गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून या आरक्षणाच्या भुकेपासून उपाशी असताना मात्र दुर्दैवाने या ठिकाणचं सरकार कोणाचंही असो ते मात्र या समाजाच्या न्याय व हक्काच्या मागण्याकडे दुर्लक्ष करत आहे. मात्र दुर्दैवाने त्यांना जाब विचारणारा जो या ठिकाणचा विरोधी पक्ष आहे तो देखील दुर्दैवाने या ठिकाणी त्यांना जाब विचारत नाही. पिढ्यान की पिढ्या मातंग समाजाचं मतदान घेऊन या ठिकाणी राजसत्ता भोगत असलेली ही राजकीय मंडळी ही या प्रामाणिक आणि भोळ्या भाबड्या देशभक्त राष्ट्रभक्त मातंग समाजाच्या प्रश्नावर बोलत नाही, ही फार मोठी शोकांतिका आहे. सातत्याने आमचा हा प्रयत्न राहिलेला आहे की विविध जे जे काही सरकार असेल या सरकारकडं विनंत्या करत, हात जोडत, लोटांगण घेत, मार खात, केसेस अंगावर घेत आम्ही सातत्याने हा पाठपुरावा करीत आहे. आमची नेहमी हीच विनंती राहिलेली आहे की बाबा रे, या ठिकाणचा हा मातंग समाज अजूनही तो गावगाड्याच्या बाहेर पडलेला नाही, अजूनही तो त्याच्या पूर्वी जे त्याच्यावरती अनेक चळवळींनी जे लादलेलं जे त्याच्यावरचं जे पांघरून आहे ते अद्यापही बाजूला हटलेलं नाही. या राज्यातला मातंग समाज आजही तो स्वतःला हिंदू समजतो, स्वतःला बहुजन समजतो, स्वतःला दलित समजतो, मात्र अजूनही माझा समाज हा अद्यापर्यंत स्वतःला मांग अजूनही समजत नाही. माझी राज्यकर्त्यांना, इथल्या सगळ्या विद्वानांना आणि जे जे इतरांच्या प्रश्नावरती या ठिकाणी बोलतात त्या सगळ्यांना माझी विनंती असेल की बाबा रे, काल परवा अनेक आम्ही आंदोलनं या राज्यामध्ये पाहिली आणि त्या राज्यामध्ये या ठिकाणी आरक्षण संवैधानिक या ठिकाणी आरक्षण नसताना देखील जे आरक्षण मागतात त्याच्याकडे लोटांगण घेणारं सरकार बघितलं, त्यांच्यासाठी पोपटासारखी बोलणारी ही विरोधी पक्ष नेते बघितले, अनेक क्षेत्रातले विद्वान मंडळी त्यांच्यासारखी पोपटासारखे बोलणारे आम्ही बघितले. मात्र खऱ्या अर्थाने जो उपाशी आहे, ज्याला संवैधानिक पद्धतीने आरक्षण मिळालेलं आहे, तो मात्र या ठिकाणी जी एक तेरा टक्केची जी भाकरी आहे त्या भाकरीतला आपल्या लोकसंख्येच्या प्रमाणातला चतकोर तुकडा वेगळा मागतोय. जो शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये, राजकारणामध्ये तो त्याला मिळालेला नाही, तो तुकडा वेगळा मागत असताना, न्यायिक मागणी असताना, संवैधानिक मागणी असताना मात्र दुर्दैवाने इथली व्यवस्था त्या संदर्भात बोलत नाही. त्यामुळे माझं सरकारला अनेक वेळा विनंती आहे, आम्ही अनेक वेळा मार खाऊन, फटके खाऊन, जेलमध्ये जाऊन, केसेस घेऊन सरकारला जागा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सरकारला वाटतंय की मांग झोपलेला आहे, मात्र तशी परिस्थिती नाही. या ठिकाणी हे सरकार, इथले विरोधी पक्ष सगळे झोपलेले आहेत, इथले विद्वान झोपलेले आहेत, कारण त्यांना वाटतंय मांग झोपलाय. मांग झोपलेला नाही. मांग आजही गावासाठी, राज्यासाठी, देशासाठी मरतोय, इथल्या हिंदूसाठी, बहुजनासाठी, दलितासाठी मरतोय, इथल्या सर्व राजकीय नेत्यांसाठी, पुढाऱ्यांसाठी तो आतापर्यंत मरत आलेला आहे. तो अद्यापर्यंत आपल्या स्वतःकडे त्यांनी पाहिलं नाही, तो आपल्या स्वतःच्या प्रश्नाकडे त्यांनी अजून पाहिलं नाही. त्या बाबतीत मात्र तो आताही सध्याही तो अनभिज्ञ आहे, त्याची होत असलेली फसवणूक त्याला माहीत नाही. म्हणून माझी सरकारकडे आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती असेल की बाबा रे, हा मांग जागा होण्यापूर्वी आपण लवकरात लवकर जे संवैधानिक आहे, जे न्यायिक आहे, जे कुठल्या पक्षाने नाही या देशातल्या सर्वोच्च न्यायालयाने दिलेलं आहे, ते उपवर्गीकरण लवकर आपण या ठिकाणी लागू करा. आता जवळजवळ आठ महिने झालेले आहेत, पासष्ट वर्षाचा हा महाराष्ट्र झालेला आहे. काल परवा जन्माला आलेल्या तेलंगणा राज्याने आरक्षण उपवर्गीकरण मोकळं झालेलं आहे, इतरही राज्यांनी त्याची अंमलबजावणी केलेली आहे. मात्र या पुरोगामी असलेल्या या महाराष्ट्राला अनेक वेळा अनेक नेते मंडळी पुरोगामी म्हणतात, मग हा जातीवाद कशासाठी की या ठिकाणी तुम्ही आरक्षणाचं वर्गीकरण करत नाही, मग याला पुरोगामी म्हणायचं का जातीवादी म्हणायचं का प्रतिगामी म्हणायचं, हा प्रश्न माझ्या समोर आहे. तो प्रश्न मी या चॅलेंजच्या माध्यमातून या राज्यातल्या तमाम जनतेसमोर ठेवतोय. मातंग समाजाने आपलं योगदान दिलेलं आहे, या देशासाठी रक्त सांडलेलं आहे. अनेक मातंग समाजाच्या वीरांना या ठिकाणी तोफेच्या तोंडी ब्रिटिश काळामध्ये दिलेला आहे. अनुसूचित जातीतला एकमेव मातंग समाज आहे की ज्यांनी अठराशे एक्क्याऐंशी सालापासून गुन्हेगार जात म्हणून या देशामध्ये तीन वेळच्या हजऱ्या भोगलेला हा मातंग समाज आहे. अनुसूचित जातीतल्या एकोण ज्या एकोणसाठ जाती आहे त्या एकोणसाठ जातीपैकी फक्त मातंग समाज हा गुन्हेगार जात म्हणून ह्या देशासाठी गुन्हेगार झालेला आहे. तीन वेळच्या हजेरीमुळं बर्बाद झालेला हा मातंग समाज देश स्वातंत्र्यानंतर त्याला या ठिकाणी न्याय मिळेल ही अपेक्षा घेऊन सातत्याने रस्त्यावर उतरतोय. मात्र दुर्दैवाने या ठिकाणी झोपलेलं सरकार आणि विरोधी पक्ष हे त्याच्या प्रश्नाकडे बघत नाही. मात्र निश्चित तुम्हाला सांगतो, एक दिवस असा येईल की या ठिकाणी सगळ्यांच्या झोपा उडाल्याशिवाय या राज्यातला मांग आणि आम्ही सुद्धा स्वस्त बसणार नाही, एवढं मात्र या चॅनेलच्या माध्यमातून सांगतो. निश्चित आज अनेक क्षेत्रातली अनेक मंडळी, आमचे आदरणीय वंदनीय नारायणराव गायकवाड साहेब यांच्यासारखे अनेक दिलदार मंडळी सर्व काही सोडून आपलं सगळं अडचणी बाजूला ठेवून या ठिकाणी सक्रिय होऊन या ठिकाणी अगदी कार्यकर्ता म्हणून सगळं तन मन धनाने काम करतायत. निश्चित एक चित्र बदलत चाललेलं आहे आणि मातंग समाज हा स्वतःच्या प्रश्नाकडे आता लक्ष देत चाललेलं आहे. त्यामुळं पुनश्च एकदा आपल्या चॅनेलच्या माध्यमातून माझं सरकारला, विरोधकांना विनंती आहे की लवकरात लवकर या मांगाचं गारण ऐका आणि त्यांचं मागण्या मंजूर करा, एवढीच विनंती. धन्यवाद. जय लहुजी.